सावित्रीबाई फुले विद्यालयात आनंद नगरी व बाल मेळावा शुक्रवारी उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांना व्यावहारिक व गणितविषयी सांगड घालण्यासाठी तसेच विद्यार्थ्यांच्या ज्ञानात व्यक्तित्वाद्वारे ज्ञानाची भर पडावी म्हणून या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे.
कमळापूर येथील सावित्रीबाई फुले विद्यालयात आयोजित या मेळाव्याचे उद्घाटन संस्थेचे सचिव गणेश पवार, संस्थेच्या अध्यक्षा ताराबाई शिंदे, संस्थेचे कोषाध्यक्ष किशन शिंदे, सामाजिक कार्यकर्ता सिराज खान पठाण, संस्था सहसचिव ज्योती दारवंटे, कोमल पवार, राजमाता जिजाबाई विद्यालयाचे मुख्याध्यापक मुकुंद तेलप, किरण पाठे, मुख्याध्यापिका मेहर पठाण यांनी केले. या कार्यक्रमाचे नियोजन सांस्कृतिक विभाग प्रमुख ज्ञानेश्वर थिटे, रविकुमार आळणे यांनी केले. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे पदार्थ विक्री करण्यास बनवून आणले होते. या आनंदनगरीमध्ये सत्तावन्न विद्यार्थ्यांनी विक्रीसाठी स्टॉल लावण्यात आले होते. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. Chandrakant Chabuksar, A I N news, Waluj.
माझे नाव निकिता रत्नदीप जाधे. मी मी सावित्रीबाई फुले विद्यालय कमळापूर इथे मी शिक्षण शिकत आहे. आज आमच्या शाळेमध्ये कुकिंग डे आहे आणि मी कुकिंग डेच्या निमित्त मी पुरी भाजी असं बनवलेले आहेत आणि या या निमित्तानं मला खूप मोठी प्रेरणा भेटली आणि मला या प्रेरणानं कळालं की कुठं मी बाहेर शिक्षण शिकायला गेले तर मला स्वयंपाक करता आलं पाहिजे, असं मला कळालं.